नमस्कार, मी योगेश. अ, सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि या ठिकाणी रेंदाळ मतदारसंघातून शिवाजी मुरलीधर जाधव यांनी फॉर्म भरला आहे. तालुक्यात एकमेव जनरल हा मतदार अ, जिल्हा परिषद गट पडला आहे. जाणून घेऊया नेमकी त्यांची भूमिका काय सांगा सर याबद्दल आपण.
शिवसेनेचे मुख्य नेते तथा या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या विभागाचे खासदार धैर्यशीलदादा माने, त्याचबरोबर जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्यानं, त्याचबरोबर इचलकरंजीचे आमदार राहुलजी आवाडे साहेब यांच्या सहकार्यानं आणि आशीर्वादानं या ठिकाणी शिवसेनेमार्फत रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघाचा अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. गेले दोन तीन महिने त्या मतदारसंघातल्या प्रत्येक घरामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण पोहोचवण्याचं काम, त्याचबरोबर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलेली विकास कामं असतील आणि योजना असतील, ह्या पोहोचवण्याचं काम शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी केलेलं आहे. त्याचबरोबर पक्षाकडून आणि इतर नेत्यांकडून या ठिकाणी या उमेदवारीसाठी मला नक्कीच आशीर्वाद मिळालेला आहे आणि इथून पुढचंही सहकार्य त्यांच्या माध्यमातून मिळेल आणि या तालुक्यातला एक सर्वात तरुण उमेदवार म्हणून माझ्या रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार मला निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
अ, नक्कीच अ, शिवसेनेच्या माध्यमातून अनेक अ, गेली वर्षी ते कार्यरत आहेत आणि नक्कीच याचा लाभ त्यांना या निवडणुकीत होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद सर.
Thank you.